सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सई ही मुक्ताच्या हाताने जेवण करू लागते आणि म्हणते की मुक्ताई, तुझ्या हाताने जेवण खूप गोड लागतंय. तर आता इंद्रा अवाक झालेली असते. कोमल म्हणते की वहिनी, खरंच तुझ्या हाताने बनवलेलं हे भरीत खूप छान झालंय आणि आमच्याकडे असं नाही बनवत बरं का. तर इंद्राला अजूनच मोठा धक्का बसतो. स्वाती म्हणते की कोमल, तू एकशे एक नंबरमध्ये जाऊन राहा. तर बापू म्हणतो काय आहे स्वाती? स्वाती म्हणते की त्याचं काय आहे ना, आता लग्न वगैरे सर्व झालं तेव्हा मम्मी मच्छी अंडी वगैरे व्हायला नको का? बापू म्हणतो की सुनबाईने आज कसा पहिल्यांदा छान स्वयंपाक केला, ते खायचं सोडून तुम्ही भलताच विचार करताय. तेवढ्यात आता सागर पाठीमागून येऊन तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात सई ही मुक्ताला म्हणते की मुक्ताई, तू आता हा घास पप्पाला भरव. तेव्हा सागर अवाक होऊन सईकडे बघू लागतो. सई म्हणते की मुक्ताईच्या हाताला खूप छान चव आहे पप्पा, खा ना तू. हळूच मुक्ता म्हणते की पप्पा आता थोडेच लहान आहेत का, खातील ना त्यांच्या हाताने. तर मग सई म्हणते की पण त्याने तुझ्या हाताची चव नाही येणार. आणि लगेचच सई आता सागरला तिच्या खुर्चीवर बसवते. मग सई म्हणते की मुक्ताई आता भरव पप्पाला. तर सागर हा मुक्ताकडे बघू लागतो. तर आता राग येऊन सई म्हणते की मुक्ताई, तू जर पप्पाला नाही भरवलं ना तर मी सुद्धा नाही खाणार. तर आता सई ही तिरप्या डोळ्याने रागावून आता मुक्ता आणि सागरकडे बघत असते. तर सई म्हणते की मला आत्ता कळलं की तुला असं वाटतंय ना की तू एकटीनेच का भरवायचं, तेव्हा त्याने सुद्धा भरवलं पाहिजे ना. तर आता मुक्ता आणि सागरला घास भरवलेला असतो. तेव्हा आता सई म्हणते की पप्पा, तू आता मुक्ताईला घास भरव. आणि आता मुक्ताने घास भरवल्यानंतर सई आनंदाने उड्या मारत सागरला म्हणते की काय पप्पा, आहे की नाही मुक्ताईच्या हाताला चव? तर लगेचच सई म्हणते की अजून भरव. तर मुक्ता आता पुन्हा सागरला घास भरू लागते. सागर म्हणतो नको नको, यांच्या हातचं खाल्लं तर माझं पोट दुखतंय. तर सर्वजण हसू लागतात. तेवढ्यात आता सागरला त्याच्या मित्राचा कॉल येतो. तर बोलण्यासाठी सागर बाजूला येतो. तेव्हा त्याचा मित्र सागरला त्याने त्याच्या ॲनिव्हर्सरीसाठी खूप मोठी पार्टी ठेवल्याचे सांगून सागरला त्याचे रितसर आमंत्रण देतो. तेव्हा सागर म्हणतो की अरे, कामाच्या कमिटमेंट्स खूप आहे, तेव्हा मला यायला जमणार नाही. तर सा त्याचा मित्र म्हणतो मी काही ऐकणार नाही. तर लगेचच इंद्रा म्हणते की कुणाचा फोन होता रे? तर सागर म्हणतो की त्या निखिलचा होता, त्याची पार्टी आहे, त्याने बोलावलंय. इंद्रा म्हणते मग जा ना. तर सागर म्हणतो की मला खूप कामं आहेत, मी नाही जाणार. तर बाप्पू म्हणतो की पण पार्टी तर रात्री आहे ना, आणि रात्री तुला काही काम नाही, मला मॅनेजरने सांगितलंय. बाप्पू म्हणतो की मी काही ऐकणार नाही, रात्री सागर तू पार्टीला जायचंस आणि जाताना बरोबर सुनबाईला सुद्धा घ घेऊन जा. तेव्हा मुक्ता मागे वळून बघत म्हणते की नाही नाही, मी नको. मुक्ता म्हणते की नको नको, सई आत्ताच आली, मी तिच्यासोबत वेळ घालवील. तर बाप्पू म्हणतो की सई आत्ताच आली आहे ना, आणि आता ती कुठे जाणार, उद्या परवा ती इथेच आहे.
इकडे आता तो सागरचा मित्र निखिल हा सावनीला सुद्धा फोन करून ॲनिव्हर्सरीसाठी त्याची पार्टी असल्याचे सांगून आमंत्रण देतो. तेव्हा सावनी म्हणते की नाही नाही, मला नाही जमणार. तर लगेचच सावनी म्हणते की अरे निक, गायत्रीला मला फोटो पाठवायचे सांग. तर तेवढ्यात हर्ष म्हणतो की कुणाचा फोन आहे, कोण हा निक? तर लगेच सावनी म्हणते की अरे तो तुझ्या कंपनीमध्ये एक्स एम्प्लॉय होता ना तो. तेव्हा हर्ष म्हणतो की तो माझा एम्प्लॉय होता आणि आमंत्रण तुला. तर सावनी म्हणते की त्याचं आणि माझं काहीच नाही आहे, निखिलची बायको ना माझी कॉलेजची मैत्रीण आहे, तेव्हा तो सागरचा मित्र आहे, तेव्हा आम्ही एकमेकांना ओळखतो. तर हर्ष म्हणतो की निखिल आणि सागरचा मित्र म्हणजे त्याने नक्कीच सागरला पार्टीमध्ये आमंत्रण पाठवले असेल. तर हर्ष लगेच सावनीला म्हणतो की आत्ताच्या आत्ता आपण पार्टीला येतोय असं त्याला सांग आणि आपण आता पार्टीमध्ये एन्जॉय करू. तर सावनी म्हणते की अचानक तुझ्या मूडला काय झालं? सावनी म्हणते की अरे हर्ष, तुला भूक लागली होती ना? तेव्हा हर्ष म्हणतो की आता आपण पार्टीमध्ये जेवूयात, सागर, मुक्ता, त्याची मैत्रीण, त्याचा मित्र आणि आपण. सावनी म्हणते की हर्ष, तू काय बोलतोयस मला काहीच कळत नाही. तर हर्षवर्धन म्हणतो की कळेल तुला, आपण पार्टीला जाऊयात ना तेव्हा कळेल. तर लगेचच सावनी फोन करून निखिलला ती पार्टीला येत असल्याचे सांगते. इकडे आता सर्वांनी जेवण केल्यानंतर बापू म्हणतो की सुनबाई, आता माझं जेवण झालंय, तुमची काय ती गंमत आहे ना, गाजरचा हलवा तर आणा बरं, खूप तोंडाला पाणी सुटलंय. तर एवढ्यात आता पुरू आणि माधवी तिथे येतात. तर त्यांनी खाण्यासाठी डब्यात पदार्थ आणलेला असतो. स्वातीच्या तोंडाला पाणी सुटते आणि पटकन स्वाती डबा उघडते. तर लगेचच माधवी म्हणते की अहो खोबऱ्याच्या वड्या आहेत. तर स्वाती म्हणते की तुमच्याकडे गोडाचा कारखाना आहे की ऊसाचा कारखाना, किती गोड पदार्थ. तर लगेच माधवी म्हणते की आज सईबाई घरी आल्यात ना तेव्हा तिच्यासाठी खोबऱ्याच्या वड्या केल्यात. पुरू म्हणतो की अहो आमच्या माधवीच्या हातच्या खोबऱ्याच्या वड्या खाऊन बघा मग बघाच. तर लगेच बाप्पू म्हणतो की आमच्या घरचा गाजरचा हलवा खाऊन बघाच, मग तुम्ही म्हणताल खोबऱ्याच्या वड्या नको. बापू म्हणतो की सुनबाई आण बरं. आणि लगेचच डिशमध्ये आता गाजरचा हलवा मुक्ता ही सर्वांना देते. पुरू आणि माधवी तो हलवा खातात आणि म्हणतात खरंच अगदी अप्रतिम झाला आहे तो की आमच्या मुक्ताने केला आहे. तेव्हा माधवी म्हणते खरंच, आणि लगेच माधवी ही मुक्ताला शाबासकी देते. तर बापू म्हणतो सुनबाई अजून दे. तेव्हा माधवी आणि पुरू म्हणते की नको नको. तर लगेचच बापू म्हणतो की आज आमची सुनबाई आग्रह करते, तुमची मुलगी नाही, घ्या घ्या. माधवी म्हणते की तुझ्यासाठी सई अजून एक सरप्राईज आहे बरं का. आणि लई लगेच माधवी ही मिहिकाला बोलवते. तर मिहिकाने छानसं कुत्रं आणलेलं असतं. तेव्हा माधवी त्याला हातात घेते. तर इंद्रा त्या कुत्र्याला बघून खूप घाबरते. तर इंद्रा म्हणते की मला लांब कुठेतरी हाऊसवर पाठवा. तेव्हा मिहिका म्हणते की अहो तो किती क्यूट आहे. तर इंद्रा म्हणते कसला क्यूट, याने माझ्या सागरचा सात हजारचा शर्ट कुरतडला होता. माधवी म्हणते नाही नाही तो आता असं काही करणार नाही. माधवी म्हणते की अहो असं काय करता, मुक जनावर आहे ते. इंद्रा म्हणते धरलं ना मग तुम्हाला कळेल ते मुक आहे की बैरं.
कोमल म्हणते की मम्मी असे काय करते, किती गोड आहे तो. तेव्हा इंद्रा म्हणते की मला तर चावला ना मग कळेल तुला. मुक्ता म्हणते की फार तर फार प्रेमाने तो चाटतो पण तो काही चावणार नाही. इंद्रा म्हणते की तुझ्या हातात मच्छी दिल्यानंतर तुला कसं वाटेल, तसं याने जर मला चाटलं तर मला तसे वाटेल. आणि म्हणे हा मला चाटतोय. सई म्हणते की बोका मला खूप आवडतो, तू बोल ना आजी माझ्या बोक्या संगे. तर भीतीने इंद्रा म्हणते की बोक्या तू मला खूप आवडतोस. तर सर्वजण हसू लागतात. तर आता मुक्ता म्हणते की अरे वा, आज सईला सरप्राईजसुद्धा मिळालं आणि नवीन प्रेमही मिळालं आणि नवीन आजी आजोबाही मिळाले आणि ते सुद्धा दोन. तर सई ही प्रेमाने हसू लागते. सई म्हणते की हो, हे बाप्पू आजोबा आणि हे पुरू बाबा. तर मी फक्त आजीला आजीच म्हणते, तर मी आता दोघींना काय म्हणू? तर सई म्हणते की एक आजी आणि दुसरा आज्जू. तर सर्वजण हसू लागतात. इकडे आता स्वाती इंद्राला एका बाजूला घेऊन म्हणते की हे सगळं मुद्दाम करतायत असं तुला नाही वाटत का? कुत्रं काय आणतात, मुद्दाम गोड काय खायला देतात. तर इंद्रा म्हणते की हो, हे खरंच तर मुद्दामच करत असतील, पण मी आता यांना सोडणार नाही. तर स्वाती म्हणते की हो मम्मी, मी सुद्धा तुझ्यासोबत आहे.
तर आता इकडे मुक्ता आणि सई सागरसोबत त्याच्या मित्राच्या निखिलच्या पार्टीला आलेल्या असतात. तेव्हा आता सई ही सागरला मुक्ताच्या केसात गुलाब घालायला लावते. त्यानंतर आता सागरचा मित्र सागरला आतमध्ये घेऊन जातो. तर मुक्ता म्हणते की याला आतमध्ये न्यायचं होतं तर मग मला का नाही नेलं? तर आता इकडे पार्टीमध्ये मुक्ता ही आता सागरसोबत कसे हर्ष आणि सावनीला तोंडावर आपटवते आणि त्यांचा सगळा इन्सल्ट करते, हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.